संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 5 जून 2025 गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी बघा. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात माहिती दिली आहे. अदिती तटकरे यांनी यावेळी लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात असल्याचे देखील म्हटलं. लाडक्या बहिणींना ज्याप्रमाणे एप्रिल महिन्याचा हप्ता देण्यात आला होता त्याचप्रमाणे मे महिन्याचा हप्ता दिला जाईल असं देखील अदिती तटकरे म्हणाल्या. मे महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या थेट खात्यात वितरित केला जाईल. लाडक्या बहिणींना आश्वस्त करायचं आहे की जसा एप्रिल महिन्याच्या थेट खात्यात जमा झाला होता तसाच मे महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार आहे असं देखील अदिती तटकरे म्हणाल्या. पुढील बातमी बघा. राज्यातील राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना मूळ वेतनावर जून 2025 पासून 46% ऐवजी 53% महागाई भत्ता अदा करण्यात येईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. मुंबई सह्याद्री अतिथीगृहावर एसटी महामंडळाच्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. पुढील बातमी बघा. केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासाठी 30 लाख घरकुलांचे उद्दिष्ट मंजूर केले असून राज्यातील प्रत्येकाला हक्काचे घर देण्यात येईल. या माध्यमातून ग्रामीण भागात 80,000 कोटींची गुंतवणूक होणार असून प्रत्येकाला घर देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पुढील बातमी बघा. राज्यातील विविध भागात नुकत्याच झालेल्या पावसामुळे कापणी केलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अशा प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याबाबत विचार केला जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. राज्य मंत्रिमंडळाची सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली, यावेळी ते बोलत होते. पुढील बातमी बघा. राज्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. राज्यात 13 जून ते 18 जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, संगमनेर, नगर या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. 13 जून ते 18 जूनच्या दरम्यान लातूर, नांदेड, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, पारगुडा तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, हिंगोली, वाशिम, यवतमाळ सांगायचे झालं तर सर्व जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे.